श्री स्वामी समर्थ Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपली मुलं आहेत ती आपलं ऐकत नाहीत, आपण कितीही सांगितलं तरी ते आगाऊपणा करतात, आपलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत. अभ्यास करताना त्यांना सतत झोप येते, कंटाळा येतो, आळस येतो, सतत त्यांना टी व्ही बघायला आवडते, मोबाईल बघायला आवडते, सतत चिडचिड करणे, रागवणे अशा प्रकारच्या बऱ्याचशाच जे आहे ते प्रॉब्लेम सर्वांच्याच बाब बाबतीत आहेत ते सतत चालू असतात. अभ्यास म्हटलं की आपली मुलं तोंडवाकडं करतात. अशा प्रकारच्या ज्या अडचणी आणि प्रॉब्लेम आहेत ते प्रत्येकाच्याच बाबतीत आहेत ते घडत असतात. तर हे जे प्रॉब्लेम आहेत आणि ह्या ज्या अडचणी आहेत तर यावरती आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये आपल्याला काही उपाय आहे आणि काही सेवा सांगितलेल्या आहेत. ते ते जे उपाय आहेत आणि ते ज्या सेवा आहेत ते मी तुमच्याबरोबर आता शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हालाही अशा प्रकारच्या अडचणी आणि प्रॉब्लेम असतील तर तुमच्याही मुलांमध्ये आमूलाग्र बदल हे नक्की शंभर टक्के घडून येतील याची फुल गॅरंटी आहे. कारण हे सर्व जे उपाय आहेत ते आपल्याला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गुरुमाऊली यांनी स्वतः सांगितलेले हे उपाय आहेत आणि या उपायांनी आणि या सेवेने खरंच फरक आहे तो जाणवतो. ह्या जे उपाय आणि सेवा आहे ते तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हालाही फरक आहे तो नक्कीच जाणवेल. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती आहे ती नक्कीच मिळेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा माहिती. तर आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. आपली मुलं अभ्यास करत नसतील, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल, एकाग्रता नसेल आपल्या मुलांच्याकडे, तर यासाठी आपण कोणते उपाय आहेत ते करायचे आहेत की आपल्याला आपली ज्यावेळेस मुलं अभ्यासाला बसतात त्यावेळेस आपल्या मुलांना उत्तरेला तोंड करून अभ्यासालाच बसवायचं आहे, कारण ही जी दिशा आहे ती अभ्यास करण्यासाठी योग्य अशी दिशा आहे आणि याच दिशेला आपण तोंड करून आहे ते आपल्या मुलांना अभ्यासाला बसवायचं आहे. त्यांची एकाग्रता आहे ती वाढली जाते या जर दिशेला जर तोंड करून जर बसलं तर, म्हणून आपण मुलांना आपल्याला त्याच दिशेला तोंड करून आहे ते बसवायचं आहे. त्याचबरोबर आपली मुलं सतत टी व्ही बघत असतील आणि अभ्यास करताना त्यांना आळस येत असेल, कंटाळ येत असेल, मोबाईल बघत असतील तर यावरती आपल्याला काय उपाय आहे तो करायचा आहे तो आता आपण पाहूया. तर यासाठी आपल्याला मुलांसाठी एक उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे असा उपाय आहे की आपली मुलं सकाळी ज्यावेळेस झोपेतून पहिल्यांदा उठतात, म्हणजे ज्यावेळेस उठून बसतात सकाळी लवकर उठल्या उठल्या त्यांना एक उपाय आहे तो करायला सांगायचा आहे. तो म्हणजे त्यांचे जे दोन्ही हात आहेत ते उठल्यानंतर सकाळी त्यांच्या चेहऱ्यावरून व्यवस्थित नीट असं त्यांना फिरवून घ्यायला सांगायचं आहे. व्यवस्थित असं थोडासा दाब बसेल असं, थोडंसं प्रेस होईल असं फिरवून घ्यायला सांगायचं आहे. आणि फिरवून झाल्यानंतर त्यांच्या जी दोन्ही हाताची जी बोटांची जी पेरी आहेत, म्हणजे एका बोटाला तीन पेरी असतात, तर अशा प्रकारे हे जी प्रत्येक पेरी आहेत ती त्यांना दाबायला लावायची आहे, थोडीशी प्रेस करायला सांगायची आहेत. आणि एकूण दोन्ही हाताची पेरी तीस होतील, एका हाताची पंधरा आणि दुसऱ्या हाताची पंधरा. तर ती पेरी आहे ती दाबायला सांगायची आहे. हा व्यायाम करण्यासाठी कमीत कमी एक मिनिटाचा आणि जरी स्लोली जरी केलं तरी दोन मिनिटाचा वेळ आहे तो लागेल, याला काही जास्त वेळ लागणार नाही. आणि हा जो व्यायाम आहे तो रोजच मुलांना करायला सांगायचा आहे. आणि हे म्हणजे कशा पद्धतीने दाबायचं आहे आणि ते पेरी म्हणजे नक्की कोणतं, तर ते तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच ह्या व्हिडिओच्या नक्कीच दिसेल. तर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने ते प्रेस करायचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला हा व्यायाम करायचा आहे. हा व्यायाम केल्याने काय होतं की आपल्याला हा जर व्यायाम जर केला तर कंटाळ, आळस आहे तो निघून जातो आणि उत्साह आहे तो आपल्या शरीरामध्ये निर्माण होतो. एक प्रकारची ऊर्जा आहे ती आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होते आणि आपल्याला आनंद आणि उत्साह आपल्या शरीरामध्ये निर्माण होतो. हा व्यायाम आहे तो नक्कीच तुम्ही करून पहा. हा व्यायाम फक्त लहान मुलांनीच करावा असं नाही. जर आपण आपल्याला एखाद्या दिवशी जर कंटाळा आला, आळस आला, म्हणजे मोठ्या आपल्या मोठ्या माणसांना जर झालं तर त्या दिवशी तुम्ही अशा प्रकारचा उपाय आहे तो नक्कीच करून पहा. तुम्हालाही नक्कीच याचा फरक आहे तो जाणवेल. आणि याचा अजून दुसरा एक फायदा आहे ते म्हणजे हा जर व्याया व्यायाम नित्यनियमाने जर आपण जर केला तर आपल्याला रक्तप्रवाहाचे कोणतेही आजार, त्याचबरोबर हाडाचे कोणतेही आजार आहेत ते आपल्याला होत नाहीत. त्यासाठी हा व्यायाम आपण नित्यनियमाने नक्कीच करावा. तर अशा पद्धतीने हा उपाय आहे तो आहे करायचा आहे आपण. यानंतर आपल्याला दुसरा एक आहे तो उपाय म्हणजे मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी एक उपाय आहे तो करायचा आहे. मुलं अभ्यास करताना त्यांचं लक्ष लागत नाही, म्हणजे ते असं वाचन करत असतात पण त्यांचं लक्ष नसतं, नुसतं बोट फिरवायचं आणि वाचलं म्हणून वाचायचं, काही म्हणजे नुसतं आपलं लक्ष. आणि जर आपण परत जर त्यांची रिव्हिजन घ्यायचं म्हणलं तर त्या मुलांना काही येत नाही, असं बऱ्याच मुलांच्या बाबतीत घडतं. तर यावरती उपाय काय आहे, तर यावरती आपल्याला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. एक पिरॅमिड आहे, तेही तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल कशा पद्धतीचं आहे. ते पिरॅमिड आहे ते त्या मुलांच्या डोक्यावरती ठेवून त्यांना वाचन आहे ते करायला सांगायचं आहे आणि उत्तर दिशेला तोंड करून अभ्यासाला बसवायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण जर केलं तर त्या मुलांना अक्षरशः जे काही ते वाचन क करतात ते सगळं त्यांच्या स्मरणात राहतं आणि एकाग्रतेने त्यांचा अभ्यास होतो. कारण त्या पिरॅमिडमध्ये एवढी शाक एवढी ताकद आणि एवढी शक्ती आहे त्या पिरॅमिड पिरॅमिडमध्ये, एवढं हे ते पिरॅमिड आहे ते शक्तिशाली आहे. तर हे पिरॅमिड कशा आकाराचं आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती नक्की दिसेल. जर तुमच्याकडे जर नसेल अशा प्रकारचे पिरॅमिड तर तुम्ही ते स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून आहे तो घेऊन यायचं आहे. घेऊन आ आल्यानंतर आपण ते कशा प्रकारे प्रकारे सिद्ध करायचं आहे तर ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन म्हणजे होईल. तर कमीत कमी थोडक्यात सांगते की आपल्याला उजव्या हातावरती घेऊन एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे तो आपल्याला जप करायचा आहे. सविस्तर माहिती आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. तर अशा पद्धतीने ते आपल्याला डोक्यावरती मुलांच्या ठेवायचं आहे आणि त्यातून ज्या ऊर्जा, ज्या लहरी ज्या प्रवाहित होतात त्याने मुलांची एकाग्रता आहे ती वाढली जाते. हा उपाय आहे तो लहान मुलांसाठीच नाही, जी मोठी मुलं आहेत स्पर्धा परीक्षा किंवा इतर म्हणजे कोणते कोर्स किंवा कोणत्या ह्याच्यात जर मुलं जर करत असतील तर त्यांनी हा जरी उपाय केला तरीही चालू शकतं. नक्कीच तुम्ही हा करून बघा, इतका प्रभावशाली हा उपाय आहे. तर अशा पद्धतीने आपण पिरॅमिडचं हे करायचं आहे. पिरॅमिडचं महत्त्व म्हणजे असं काय आहे की ज्यावेळेस आपण वास्तुशांती किंवा कोणत्याही प्रकारची पूजा आपल्या घरामध्ये सत्यनारायण किंवा कोणती अशी पूजा केली जाते त्या त्या पूजेला म्हणजे त्या पूजेमध्ये ज्यावेळेस आपण ते धान्याच्या राशी ठेवून त्यावरती जे जे धान्य ठेवून त्याची जी मंडलं तयार केली जातात आणि त्यावरची जी सुपारी ठेवली जाते त्याचा आकार आहे तो पिरॅमिडसारखा होतो. याने काय होतं म्हणजे पिरॅमिडचा आकार आकार म्हणजे एक प्रकारची मनशांती, एकाग्रता आणि प्रसन्न प्रसन्न होऊन ज्यावेळेस आपण अनुभवतोच की ज्यावेळेस आपण ती पूजा करताना ही जर पूजा जर आपण जर बघितली ती सर्व मांडलेली की आपलं मन कसं प्रवाहित म्हणजे प्रसन्न होतं आणि आपलं मन आहे ते पूजेमध्ये लागतं. हे ही वास्तुस्थिती आहे, हे सर्व आपण अनुभवतो. तर तशाच प्रकारचं हे पिरॅमिड आहे ते आपण आपल्या डोक्यावरती जर ठेवलं तर अशा प्रकारचा आपल्याला अनुभव आहे तो नक्कीच येईल आणि एकाग्रता आहे ती वाढेल. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यातील पंचमीला आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे मुलांसाठी. तर सरस्वती मातेचा जो ऐम ऐम असा जो बीजमंत्र आहे तो आपल्या मुलांच्या जिभेवरती मधाने मधात बुडवून जी दर्भाची काडी असते किंवा दर्भाची नाही मिळाली तर सोन्याच्या काडीने त्यांच्या जिभेवरती लिहायचं आहे. याने मुलांची वाचा आहे ती शुद्ध होते. मुलांना अडखळत बोलता येत असेल तर ते व्यवस्थितपणे त्यांचे स्पष्ट उच्चार होतील. अशा प्रकारचा हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. यानंतर आपली मुलं अभ्यासाला जाताना आपल्याला एक म्हणजे एक उपाय करायचा आहे की हा बुद्धिदेवतेला स्मरून हा उपाय आहे. म्हणजे आपली बुद्धिदेवता म्हणजे कोण? गणपती बाप्पा. तर ह्या गणपती बाप्पांच्या जो अथर्वशीर्ष आहे त्या अथर्वशीर्षावरती आपल्याला म्हणजे ही सेवा आहे ती करायची आहे अथर्वशीर्ष म्हणत म्हणत. तर त्यासाठी आपल्याला थोड्या वस्तू लागणार आहेत. त्या वस्तू म्हणजे कोणत्या आहेत की आपल्याला ही करायचे एकवीस दुर्वा आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपट्याची अडीच पानं आहेत ती घ्यायची आहेत. पांढरी पांढरी रुई आहे तिची दोन फुले घ्यायची आहेत. आणि अपराजिता म्हणजेच आपल्याकडे गोकर्ण गोकर्णी असं म्हटलं जातं तिला, तिची किंवा शमीच्या झाडाची अकरा पाने आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि गणपती अथर्वशीर्ष आहे ते आपल्याला यावरती म्हणायचं आहे. उजव्या हातामध्ये एका लाल कपड्यामध्ये ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्यावरती ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा केल्यानंतर एकदाच एकदाच बोलायचं आहे अथर्वशीर्ष आणि फलश्रुती त्याची एकदाच बोलायचं. आणि हे केल्यानंतर आपण काय करायचं आहे की जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अकरा वेळा करू शकता, अतिशय उत्तम होईल, पण एकदा जरी केलं तरी चालेल. आणि हे आपल्या मुलांना परीक्षेला जाताना त्यांच्या खिशात आहे ते आपल्याला द्यायचं आहे. याने मुलांनी जेवढं काही अभ्यास केलेला आहे तेवढं सगळं त्यांच्या स्मरणात राहतं आणि लक्षात राहतं, काहीही विसरत नाही अभ्यास केलेलं. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपायही तुम्ही नक्कीच करू शकता. असे बरेचसेच उपाय आहेत, तर आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. हे उपाय आहेत ते नक्कीच तुम्ही सर्व काही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक आहे तो जाणवेल आणि तुमच्या मुलांमध्ये आमूलाग्र बदल आहेत ते तुम्हाला नक्कीच जाणवून येतील. त्यासाठी ह्या सेवा आहेत त्या तुम्ही सर्वांनी नक्कीच कराव्यात. श्री स्वामी समर्थ.